बघा हा बाळांनो, आज आपण नवीन काहीतरी शिकणार आहोत. हं? की बघा, अं, हे काय आहे सांगा मला.
भारत देशाचा नकाशा.
शाबाश शाबाश. काय? नकाशा.
भारत देशाचा नकाशा.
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 भारत देशाचा काय आहे हा? नकाशा आहे. हा बघा, जसा आपण आपल्या घराचा, शेताचा फोटो काढतो की नाही, हा हे आपलं घर आहे असं दाखवतो, तसं आपला भारत देश आहे की नाही, आपण कुठल्या देशामध्ये राहतो?
नकाशा. मराठी.
आपण कुठल्या देशामध्ये राहतो?
भारत.
भारत देशामध्ये राहतो. आणि मग त्या भारत देशाचा हा काय आहे? नकाशा आहे.
नकाशा. नकाशा.
या भारत देशामध्ये आपण कुठल्या राज्यात राहतो?
नकाशा.
आपण कुठल्या देशात राहतो?
महाराष्ट्र.
महाराष्ट्रात. तो महाराष्ट्र बघा ह्या भारत देशामध्ये इथं आहे. कुठं आहे?
हित.
इथं महाराष्ट्र हे राज्य आहे बघा. हा, आणि ह्याच्या आजूबाजूला मग इकडं गुजरात, इकडं मध्य प्रदेश, इकडं राजस्थान, इकडं उत्तर प्रदेश, इकडं आंध्र प्रदेश, कर्नाटक, केरळ, तमिळनाडू, छत्तीसगड, ओरिसा, अशी बिहार, आसाम, झारखंड, पश्चिम बंगाल अशी ही वेगवेगळी काय आहेत? राज्य आहेत. आणि सगळ्यात वर टोकाला काय आहे? जम्मू काश्मीर आहे. आणि इकडे सगळ्यात खाली आहे तमिळनाडू आणि केरळ. हा, अशा विविध राज्यांनी आपला भारत देश बनलेला आहे आणि यामध्ये आपण महाराष्ट्र राज्यामध्ये राहतो.